मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. प्रत्येकजण आपल्या घरात भगवान विष्णूंची सेवा करत असतो. काही ठिकाणी गुरुचरित्रचं पारायण चालू आहे तर काही ठिकाणी स्वामीचरित्र सारामृतचं पारायण चालू आहे. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. यंदा 4 गुरुवार आलेले आहेत. प्रत्येक गुरुवारी किंबहुना तुम्ही या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात जर काही माता लक्ष्मीच्या ज्या काही तुम्हाला सेवा सांगणार आहेत त्या जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. कुठल्या सेवा तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे काही गुरुवार आहे, गुरुवार म्हटलं तर अर्थात आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो, पण मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंना सुद्धा समर्पित आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सुद्धा आवडतीचा महिना आहे. या महिन्यात जर आपल्याकडनं भगवान विष्णूंची रोज सेवा घडली तर सोन्याहून पिवळं, तर नाही तर मग गुरुवारी पण करावी, कारण गुरुवारी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. आता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. त्याचबरोबर तिचीसुद्धा सेवा करायची आहे आणि जे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला करायचे आहे. ते कुठले तर बघा, सगळ्यात आधी गुरुवार म्हटलं तर उमराला हळदीचं लेपन आपण करत असतो. मला असं वाटतं ना, हळदीचं लेपन करणे याचा अर्थ काय, हळद घ्यायची, त्याच्यामध्ये 4-5 ड्रॉप गोमूत्राचे टाकायचे, गंगाजल असेल तर ते टाकावं, गुलाबजल असेल तर ते टाकावं, साधं पाणी टाकावं आणि सारवायचं. आधीच्या काळी शेणाने सारवायचं, तर तसंच हे करायचं असतं. सुशोभीकरण एवढं करत बसता की मेन सेवा बाजूला राहते आणि बाकीचं असतंच. उमराला हळदीचं लेपन करणं म्हणजे पूर्ण थर लावायचा, त्याच्यावर सुशोभीकरण करणं म्हणजे माता लक्ष्मीला ते प्रिय आहे. पण त्याच्याबरोबरच ज्या ज्या घरात सगळ्यात आधी स्त्रीचा मान सन्मान होतो ते माता लक्ष्मीला प्रिय आहे. ज्या ज्या घरात तिची पूजा केली जाते, तिचं कौतुक केलं जातं, तिला जास्त प्रिय आहे. सुगंध वास प्रिय आहे, तिला स्वच्छता प्रिय आहे. आपण जेव्हा उमराला हळदीचं लेपन करतो, भले तुमचा कुठला पण उमरा असो, आता आपण लगेच उमरा बदलू शकत नाही, पण जसं आहे त्याच्यात आपण नक्कीच सेवा करू शकतो. छानपैकी सारवायचं, रांगोळी काढायचं. त्याच्याबरोबर दुसरं येतं की आपण जेव्हा उमऱ्याला हळदीचं लेपन करतो, गुरुवार म्हटलं तर आपण नक्कीच तुळशीला कच्चं दूध अर्पण करत असतो, तर नक्कीच प्रत्येक गुरुवार ते करायचं असतं. कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं असतं. आता आपण मांडणी करत असतो. मी तुम्हाला एक सांगायचं आहे, आता बऱ्याच महिला सत्यनारायण करतात गुरुवारी. आपण म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5, 11 सत्यनारायण करू शकतो. आता 4 गुरुवार आलेले आहेत, तुमची इच्छा असेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी सत्यनारायण करू शकता. म्हणजेच काय, माता लक्ष्मीची पण सेवा घडते, त्याच्याचबरोबर भगवान विष्णूंची पण सेवा घडते. जर तुमची इच्छा असेल तर आता गुरुवार म्हटलं तर उपवास असतो आपला. उपवासाबद्दल पण बघा, आपल्या मनात प्रश्न असतो की मी ताई प्रेग्नेंट आहे. जगाच्या पाठीवर तुम्ही प्रेग्नेंट आहात, बाळाची काळजी घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. 1 वर्ष उपवास नाही केला तरी चालेल, तुम्ही मांडणी करू शकता, तुम्ही पूजा करू शकता. उपवास म्हणजे फक्त अन्यथा नाही. गुरुवारी किंबहुना कधीच आपण कोणाबद्दल निंदा नालस्ती करायची नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही. उपवास म्हणजे देवाच्या जवळ वास करतो आपण, त्या दिवशी फक्त सेवा करायची, नामजप करावा, हे सुद्धा तुम्ही करू शकता. पण स्वतःच्या शरीराला त्रास होईल असं काही करू नका. काही पहिला गुरुवार आमचा म्हणजे स्किप होणार आहे, दुसरा तर तुम्ही दुसऱ्या गुरुवारी मांडणी करू शकता. दुसऱ्या गुरुवारी मासिक धर्माला तर पहिला, तिसरा आणि चौथा असं करू शकता. एक तरी गुरुवार बऱ्याच महिलांचा जातो. आता ते आपल्याला आपल्या काही हातात नाही आहे. त्याच्याचबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण आता माता लक्ष्मीची मांडणी करतो, पूजा अर्चा करतो, पोथी वाचतो, पण सेवा पण महत्त्वाची आहे. तुम्हाला काय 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 सेवा करायची आहे. महालक्ष्मी अष्टकम खूप प्रभावी आणि खूप सुंदर सेवा आहे. तुम्ही 11 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. त्याचबरोबर कुंकू अर्चनची सेवा करू शकता. श्रीसूक्त म्हणून तुम्ही कुंकू अर्चन करू शकता. अगदी संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज जर तुम्ही कुंकू अर्चन केलं तर तुम्हाला खूप चांगला अनुभव बघायला मिळेल. कोणाच्या अडचणी असतील, फायनान्शियल अडचणी असेल आणि त्यांनी सातत्य ठेवा. तुम्हाला श्रीसूक्त म्हणून कुंकूर्चन केलं किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः. आता कुंकूर्चन असं कसं करायचं हे काही नव्याने सांगायची गरज नाही, पण तरी पण कुंकुमार्चन करताना माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, आपल्या कुलदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल, जे काही असेल त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करा. काहीच नाही आहे, लक्ष्मी स्वरूप एक सुपारी घ्या, त्या सुपारीवर तुम्ही कुंकुमार्चन करा. तुमच्याकडे जर दिवाळीच्या वेळेस आपण जी मूर्ती आणली होती माता लक्ष्मीची मातीची, त्याच्यावर पण तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तेच तुम्ही कुंकू लगेच काढून वारंवार रोज जर तेच तुम्ही वापरू शकता की जेणेकरून त्या कुंकवाची ताकदसुद्धा वाढेल. तुम्ही ही सेवा करून बघा. बघा आता ताई आम्हाला श्रीसूक्त म्हणता येत नाही. 16 वेळा जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही 16 वेळा श्रीसूक्त म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. नाहीतर मग 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः नमो नमः असं म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे. ज्यांना महालक्ष्मीचे 108 नाव येत असेल, माहिती असेल त्यांनी ते पठण करावं. तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. मग आता समजा कुंकुमार्चन श्रीसूक्तने केलं तर तुम्हाला नव्याने श्रीसूक्त पठण करायची गरज नाही. पण जे फक्त ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः या मंत्राचा मंत्र जप करता त्यांनी एकदा तरी आपल्याला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र 3 वेळा पठण करा, 5 वेळा करा, 21 वेळा करा, जसं तुम्हाला जेवढा वेळा शक्य होईल तेवढा वेळ तुम्ही पठण करा. आणि खरं तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज विष्णू सहस्त्रनामावली पठण झालं पाहिजे. नाही शक्य होत तर तुम्ही श्रवण तरी करा. बघा नक्कीच याचा तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. आता हे करून तुम्हाला गडगंज पैसा मिळेल, तुम्ही खूप श्रीमंत व्हाल असं मला म्हणायचं नाही, पण भगवान विष्णू हे जगाचे पालन करतात, ते तुमच्या माझ्या अडचणी का नाही सॉल्व्ह करणार? आणि त्यांची सेवा करून भगवान विष्णूंची सेवा माता लक्ष्मीला प्रिय आहे. आणि लक्ष्मी म्हणजे पैसा नाही, अष्टलक्ष्मी आहे. आपलं घर गोकुळासारखं आहे, आपले घरातले व्यक्ती सुखरूप आहेत, त्यांच्या अडचणी कमी झाल्या आहेत, घरात धनधान्यांची कमतरता नाही, संतान प्राप्ती होते. बऱ्याच घरात गडगंज पैसा आहे पण त्यांना संतान प्राप्त नाही, संतान लक्ष्मीसुद्धा आहे. म्हणून 8 लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून या सगळ्या सेवा करायच्या. आणि सुखशांती सगळ्यात महत्त्वाचे आहे, ती आपल्याला मिळण्यासाठी या सगळ्या सेवा करायच्या असतात. आणि जेव्हा आपण या सेवा करतो आपल्याला किती शांतता वाटते, किती प्रसन्नता वाटते सांगा. डोक्यात 100 विचार जरी असले, जेव्हाही सेवा करतो ना खूप बरं वाटतं आपल्याला. आणि आपलं पण लगेच विचार करण्याची पद्धत बदलते, आपलं मन फ्रेश होतं आणि जसा विचार करू त्याच पद्धतीने घटना घडत राहतात, म्हणून त्याच पद्धतीने गोष्टीसुद्धा घडतात. आता जसं मी तुम्हाला म्हटलं की अगदी तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली किंवा विष्णू सहस्त्रनाम पठण नाही केलं तरी चालेल, पण तुम्ही श्रवण तर करू शकता. पण तुम्हाला हे सगळं परमेश्वरासमोर बसून तुम्हाला काय म्हणायचं आहे बघा, एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे, किंवा एक वेळा किंवा 3 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे, 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचं आहे, 16 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जपायचं आहे. म्हणजेच प्रत्येक गुरुवारी तुम्ही करायचं आहे. आणि खरं सांगू का, तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज करा आणि बघा तुम्हाला काय अनुभव येतो. आता विष्णू गायत्री मंत्र काय आहे? ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्र आहे ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. कुबेर मंत्र काय आहे? ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. आणि नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडाय विचे. एक माळ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप मोठी सेवा नाही, ही सेवा करायला गेलं तर फक्त 10 मिनटं लागेल, पण ही सेवा करा, तुम्हाला काय अनुभव येतो ते बघा. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपूर्ण या महिन्यामध्ये जर तुमच्याकडून ही सेवा घडली आणि किंबहुना जर तुम्ही करण्याचा प्रयत्न केला दररोज तर नक्कीच तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या कमी होण्यास मदत होते. तुम्ही करून बघा, याचा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की माता लक्ष्मीची मांडणी आपण करतो, त्याच दिवशी त्यांच्या शेजारी जर तुम्ही सत्यनारायण केलं, जर 4 गुरुवार असेल किंवा एखादा जरी स्किप झाला तर 3 गुरुवार, आणि ज्या पद्धतीने आपण श्रावण महिन्यात महत्त्वाचं आहे त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिना तेवढाच पवित्र आहे आणि महत्त्वाचा आहे. या महिन्यात जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. जसं तुमच्या संसारिक काम, संसारिक जबाबदाऱ्या पार पाडून अगदी तुम्ही श्रीसुक्ताचं पठण तुम्ही कधी करू शकता, कुंकुमार्चन दिवसभरात तुम्ही कधी करू शकता, तुम्हाला ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. जसं जमेल तसं करण्याचा प्रयत्न करा, पण तुम्ही एक पाऊल जर पुढे टाकलं तर नक्कीच तुमच्या सेवा घडतात. आणि एकदा सेवेची गोडी लागली की सेवा केली नाही ना तर आपल्याला करमत पण नाही. पण ते जे लोक सेवा करतात ना त्यांना याचा अनुभव आलेला आहे. तर आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.